केज तालुक्यातील ज्या आवादा कंपनीतील भांडणामुळं Santosh Deshmukh यांची हत्या झाली, त्याच आवादा कंपनीतील एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. केज तालुक्यातील आवादा एनर्जी या पवन ऊर्जा कंपनीतील पंजाबचा रहिवासी असलेल्या एका मजुराचा केजमधील एका रस्त्यावर मृत्यू झाल्याचं समोर आलंय. हा मृत्यू नेमका कशामुळे झालाय हे अद्याप समजू शकलेलं नाहीये. पंजाबमधील हा कामगार आहे. केज तालुक्यातील मस्साजोगमधील आवादा एनर्जी या पवन ऊर्जा कंपनीत मजूर म्हणून हा काम करत होता. त्याचं नाव रचपाल हमीद मसीह असं आहे. तो पंजाब राज्यातील गुरुदासपूर येथील रहिवासी आहे. केज शहरातील केज अंबाजोगाई रोडवर एका बारसमोर त्याचा मृतदेह आढळलाय. ही माहिती समोर येताच आता खळबळ उडाली आहे. केज पोलिसांनी हा मृतदेह PM करण्यासाठी ताब्यात घेतलाय. या प्रकरणाचा केज पोलीस तपास करतायत. बीडहून योगेश काशीद, मुंबई तकसाठी.